देवाला मी धन्यवाद देते. देवबाप्पाचे आभार मानते. खरोखर देव महान आहे.
हॅलो.
देवबाप्पाला मी धन्यवाद देते, त्याचे आभार मानते, गौरव मानते. प्रभू येशू ख्रिस्त महान आहे. खऱ्या अंतःकरणाने आपण त्याला हाक मारली तर प्रभू खरंच आपल्याला सहाय्य करत असतो. माझी मुलगी गेल्या 6 महिने झाले तिला दुष्टात्म्याचा त्रास होत होता, पण आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही 6 महिन्याच्या अगोदर काय एवढं सांगितलं नव्हतं तिच्या सासरच्या लोकांनी की तिला असं काहीतरी होतंय, रात्रीची उठून आंघोळ करते एकदा दोनदा, किंवा रात्रीचीच कामं करते, काय वेगवेगळं ती करत असते असं काय काय ते सांगितलं नाही का तर आम्ही तिला येऊन घेऊन जाईल म्हणून. पण 2 महिन्याच्या मागं तिला सांगितलं की ती असे काहीतरी बडबडत असते, म्हणजे सांगितलं पण नाही. माझी मुलगी पुण्यात असते, मग ती अशीच तिला भेटायला गेलेली, तर ही काय काय वेगळंच बोलत होती. मग तरी पण तिने एवढं लक्ष दिलं नाही, ही बोलते असं काहीतरी विनोद करत असेल म्हणून. बऱ्याच वेळ दिवसभर थांबली ती आणि आली आणि मला सांगितली ती अशी अशी बोलते म्हणून. तर म्हणलं काहीतरी बोलत असेल, काहीतरी सांगत असेल. मग त्यानंतर 15 दिवसांना तिच्या नवऱ्याचा फोन आला, काय नाही काहीतरी बोलायला लागल्या, वेगळ्या वेगळ्याच भाषा बोलत्या आणि आम्हाला काही कळण झाले आहे आणि येऊन बघून जावा. आम्ही बघितलं तरी जी एवढी बेकार अवस्था होती, लय म्हणजे लय. तरी पण आणलं आम्ही, जिकडं इकडं तिकडं दाखवलं भरपूर ठिकाणी आणि आम्हाला काय वाटलं मानसिकच हिला काहीतरी झालं असेल म्हणून तिला आम्ही कुलकर्णी डॉक्टरांच्याकडे पण दवाखान्यात दाखवलं सांगलीला. आणि बरेच दिवस तिला ट्रीटमेंट चालू होती, चालू केली होती ट्रीटमेंट आणि चांगली होती, बरी झाली. आम्हाला वाटलं गोळ्यालाच बरी झाली, तर आम्हाला माहीत नव्हतं की दडून दडून असं काहीतरी करत असेल दुष्टात्मा. त्यानंतर परत गेली ती नवऱ्याबरोबर, आता बरी झाल्या, चांगली झाल्या, गेली न सांगताच आम्हाला गेली. सांगलीला पाहुण्यांच्याकडे गेली, तिकडनं तशीच गेली आणि पाठवून आणलं आम्हाला. मग नंतर आणि परत आणि काय व्हायला लागलं काय कळेना, परत आणि जाऊन आणली की असं काहीतरी व्हायला लागले आणि बडबड व्हायला लागली म्हणून परत जाऊन आणली, तर त्याच्यापेक्षा तिचा दुप्पट तिप्पट आजार वाढला होता. कळतच नव्हतं काय करायचं काय नाही ते. आणि मग घेऊन आल्यानंतर परत आणि दवाखान्यात दाखवली. प्रार्थनेला पण आम्ही इकडं तिकडं म्हणजे नेत होतो, पण काही तिचं एवढं हे नव्हतं. पण तरी सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं की आम्ही सिस्टरांना देवानं आमच्यासाठी प्रार्थनेसाठी दृष्टांत दिलेला आहे म्हणून. आणि मला पण असं वाटत होतं की खरंच असं तिच्यासाठी इतकं म्हणजे प्रार्थना कोणीतरी करावी, तिला कसं बरं करावं असं मला कळत नव्हतं. एवढं तिला त्रास होत होता, ती जेवत नव्हती, काय नव्हती, 15 दिवस तिनं जेवलेली नव्हती, अशीच होती नुसती झोपायची, गोळ्या तिला द्यायच्या झोपायच्या, खायची आणि झोपायची. आणि सिस्टर परवा आल्या आमच्या घरी, प्रार्थना त्यासाठी केली आणि इतके तेव्हापासून ती बरी झाल्या. खरंच देवबापानं तिला एवढं आशीर्वादित केले. आम्ही म्हणते की सिस्टरांना सुद्धा एवढं देवबापानं दान दिलेलं आहे की ते अधिक आणि अधिक आणि त्यांना देवबाप आशीर्वादित करू, त्यांच्या कुटुंबाला त्यांना अधिक आणि ते बाप्पांनी त्यांना आशीर्वादाने भरावं. असेच अनेक लोक संकटात असतील. आम्हाला माहीत होतं, म्हणजे आम्हाला ते काका आली म्हणून आम्हाला कळलं. तसंच.